नमस्कार मी सुद्धा महाराष्ट्र सगळ्यांचं स्वागत महाराष्ट्र प्लॅनिंग एक एक कलम मडपा प्रशासनाकडून तयार होणाऱ्या या डीपी मध्ये शेतकऱ्यांच्या शेती जमिनींवर मोठ्या प्रमाणावर विविध प्रकारची आरक्षणे टाकल्याचा आरोप क्रांती शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अमोल यशवंत तुपे यांनी केला आहे शेतकऱ्यांनी दिलेल्या निवेदनानुसार नव्याने समाविष्ट झालेल्या गावांमध्ये शासनाच्या मालकीच्या मोठ्या प्रमाणात जमिनी उपलब्ध आहेत या जमिनींमध्ये गायरान पाटबंधारे विभाग वनविभाग देवस्थान इनाम अम्युनिटी स्पेस आणि इतर शासकीय जमिनींचा समावेश आहे या सर्व जमिनींवर सध्या कोणतेही उत्पन्न होत नाही तसेच शासनालाही कोणताही महसूल मिळत नाही शेतकऱ्यांच्या मते या शासकीय जमिनींवरच आरक्षण टाकल्यास शासनाला मोठा फायदा होईल कारण शेतकऱ्यांच्या खासगी जमिनीवर आरक्षण टाकल्यास अधिग्रहणासाठी कोट्यावधींचा मोबदला द्यावा लागतो तर शासकीय जमिनींवर असे आरक्षण शासनाची आर्थिक बचत होईल होईल आणि या जमिनी करण्यासही म्हणाले पुणे महानगरपालिकेने नव्याने समाविष्ट केलेल्या नऊ गावांमधील सर्वसामान्य शेतकरी हे या शहराचे खरे अन्नदाते आहेत त्यांच्या जमिनीवर कोणत्याही प्रकारचे आरक्षण टाकले गेले तर हे शेतकरी भूमिहीन होतील त्यामुळे शासन आणि मनपा प्रशासनाने निर्णय घेताना शेतकऱ्यांच्या हिताचा विचार करावा त्यांनी पुढे इशारा दिला की जर शेतकऱ्यांच्या शेती जमिनीवर आरक्षण टाकले गेले तर क्रांती शेतकरी संघटना तीव्र आंदोलन उभारेल आम्ही हे प्रकरण शासन पालकमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्यापर्यंत नेऊ शेतकरी वर्गाच्या वतीने दिलेल्या या निवेदनात स्पष्ट मागणी करण्यात आली आहे की आरक्षण फक्त शासकीय जमिनींवर टाकावी शेतकऱ्यांच्या खाजगी मालकीच्या जमिनींना वाचवावं आरक्षणापूर्वी ग्राम पातळीवर सार्वजनिक सुनावणी आणि चर्चा आयोजित करावी सध्या या नऊ गावांमध्ये शेतकऱ्यांकडे असलेले क्षेत्र हे कुटुंबाच्या संख्येच्या तुलनेत अतिशय मर्यादित असून त्यावर शेती करूनच अनेक कुटुंबे उपजीविका करतात त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीवर आरक्षण टाकल्यास त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होणार आहे नवे डीपी मध्ये टाकलेले आरक्षण रद्द करावं यासाठी नऊ गावांमधील बाधित नागरिकांनी नवीन प्रशासकीय इमारत कार्यालयात हरकती घेतल्या आहेत लोहगाव शिवने केशवनगर साडेसतरा नळी लोहगाव या परिसरातील अमोल नाना तुपे सुरेश रणसिंग नकुल रॉय गणेश चोपडे निखिल बिराजार निशिकांत अहिरे सचिन वीर युवराज आबा वाडेकर दादा अवताडे स्वाती सोनवणे स्वीटी बाबळे सागर बडेकर परेश गवळी यांनी लेखी हरकती घेतल्या आहेत मंजूर झालेला आम्हाला आथ आता आठ दिवसापूर्वी कळालं त्यानंतर आम्ही आता हरकती घ्यायला आलो होतो आम्हाला असं समजलं की नऊ गावांचा टीपी आहे आणि या नऊ गावांमध्ये लोकांच्या घरांवरती व शेत शेती जागांवरती आरक्षण टाकण्यात आलेले आहे नव्या टिपीमध्ये तर आमचं असं म्हणणं आहे की शासनाला अनेक जागी इरिगेशनच्या जागा आहेत तशा देवस्थानच्या जागा आहेत भरपूर सरकारी जागा आहेत या सरकारी जागेचं जर प्रत्येक गावामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारी जागा उपलब्ध आहेत त्याच्यावरती आरक्षण त्यांनी टाकावं जेणेकरून शेतकऱ्यांवर अन्याय होणार नाही तसेच लोकांची जी आता घरं जातात त्या घरांचा बी विचार करावा आणि हा जो डी पी पडलेला आहे याचा पुनर्विचार करावा कम्युनिटीजमध्ये सुद्धा भरपूर जागा आहेत सुद्धा आरक्षण ते टाकू शकतात कारण आत्ता जर सध्या पाहिलं सरकारी जागा जर आत्ता तुम्ही पाहिलं सरकारी जागेवरती भूमाफियांनी मोठ्या जा प्रमाणात अतिक्रमण केलं आहे तिथं शासन कोणतंही लक्ष देत नाही व त्यांना कुठलाही तिथनं शासनाला महसूल येत नाही असं असताना शासन फक्त गोरगरिबांवरती अन्याय करत आहे त्यामुळे आम्ही क्रांती शेतकरी संघटनेच्या तर्फे मी आमदना आंदोलनाचा इथे इशारा जातो येत्या काही काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत मी नवसरा पहिल्यापासून आमचं पहिलंच आम्ही खूप अल्पभूल माझ्या घरापासून पण टीपी गेलेला मागच्या वर्षी माझे वडील वारलेले आणि आता मी भूमिहीन होतो मी तरी काय करायचं आम्ही जायचं कुठून आमचा विकासाला विरोध नाहीये

कर्ज देतो दुसरीकडनं माझं नाव स्वाती सोनवणे काळवडवस्तीमध्ये सोपाननगर ए मध्ये असते माझं अडीच घुंटाचं घर आहे जागा आहे ते सगळं जात आहे माझं डीपी प्लॅन मुळे त्याच्यामध्ये माझे लहान मुलं चार वर्ष झाले माझे मिस्टर नाहीये ते कोरोनामध्ये गेले तर आता लहान मुलं आहे माझं माझा तेरा वर्षाचा मुलगा झोप नाहीये तर आता काय करायचं मला हा टीफी प्लॅन नको घर मला पाहिजे माझं एवढंच म्हणणं त्यांच्या सरकारला मला टीफी प्लॅन नाही पाहिजे नाही पाहिजे आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश पुणे